रांजणगाव खुरी येथे महंत ramgiri maharaj यांचे जाहीर हरिकीर्तन संपन्न. सरला बेट येथील मठाधिपती परमपूज्य ramgiri maharaj यांचे जाहीर हरिकीर्तन सोहळा रांजणगाव खुरी येथे दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता पार पडला. कीर्तनाच्या पूर्वी महाराजांची भव्य रथयात्रा मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली. गावामध्ये ठिकठिकाणी सडा रांगोळी करून महाराजांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी महाराजांचे आतिषबाजीने भव्य असे स्वागत रांजणगाव खुरी नगरीमध्ये करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रांजणगाव खुरी येथे गर्दी केली होती. त्याचप्रमाणे बिडकीन येथील पोलीस स्टेशनचे सर्व या ठिकाणी रांजणगाव खुरी येथे यावेळी येऊन त्यांनी पूर्ण नियोजन केले होते.
खुरी परिसरातील पंचक्रोशीतील भक्तगण विशेषतः या ठिकाणी उत्साहित असणारं तरुण मंडळ,
दुपारपासूनच या ठिकाणी पोलिसांचे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी बघायला मिळाला.
या तरुण मंडळाने हा योग घडवून आणलेला आहे.
या कीर्तनासाठी रांजणगाव खुरी, रांजणी, बल्लारपूर येथील युवा वर्गाने मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले व या कार्यक्रमाचे नियोजन रांजणगाव खुरी येथील मोरया प्रतिष्ठान या युवा वर्गातील तरुणांनी मोठ्या उत्साहाने केले होते.